सिद्धिविनायकच्या प्रसादासाठी पुन्हा गोकुळ तुपाची पसंती. मुंबईतील प्रभादेवी येथील सिद्धिविनायक गणपती मंदिराचा प्रसाद गोकुळच्या तुपात बनवला जातो. सिद्धिविनायक मंदिरात नैवेद्य, महापूजा आणि धार्मिक विधींमध्ये वापरले जाणारे तूप हे गुणवत्तापूर्ण असावे या निकषावर गोकुळचे गाय तूप सलग दुसऱ्या वर्षी मंदिर समितीकडून पसंत करण्यात आले आहे. सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्टकडून यावर्षीही 280 मेट्रिक टन तूप पुरवठा करण्याबाबतचा पुरवठा आदेश गोकुळ संघाला प्राप्त झालाय. त्यानुसार गोकुळकडून दरमहा सरासरी 24 मेट्रिक टन गाईचे शुद्ध तूप सिद्धिविनायक मंदिराला पाठवण्यात येणार आहे. गोकुळ गाय तुपाचा दर्जा, सात्विकता आणि नैसर्गिक सुवास यामुळेच सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टने सलग दुसऱ्या वर्षी गोकुळ तुपाला प्रथम पसंती दिली आहे. या पुरवठा आदेशाप्रमाणे दिनांक 13 जून 2025 रोजी गोकुळ प्रकल्प, गोकुळ शिरगाव इथे मुंबईकडे जाणाऱ्या पहिल्या 10 मेट्रिक टन तुपाच्या वाहनाचे पूजन गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते, तसेच माजी चेअरमन ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, माजी चेअरमन अरुण डोंगळे, संचालक मंडळ, संघाचे अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. हे फक्त गोकुळचं नव्हे, तर आमच्या लाखो दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टाला मिळालेलं गुणवत्तेचं प्रमाणपत्र असल्याचे मनोगत चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी व्यक्त केले.
आज सिद्धिविनायक ट्रस्ट मुंबई यांना जे तूप लागणार होतं ते गोकुळचा गेल्या वर्षी 2024-25ला 250 टन आपण पुरवठा केला होता आणि ह्या वर्षी 25-26साठी 280 टन, म्हणजे विक्रीमध्ये आमची वाढ झालेली आहे तुपाच्या. आणि सिद्धिविनायक ट्रस्टला आमचं एवढं तूप आवडलं आहे की जो कणखरपणा तुपाचा आहे, जे स्वाद आहे, तुपाची चव आहे, ते अतिशय त्यांना आवडल्यामुळं तिने यावेळी वाढवून आम्हाला तुपाची ऑर्डर दिलेली आहे. त्यासाठी सर्व संचालक मंडळ, आजी माजी चेअरमन या सर्वांचं यामध्ये सहकार्य आहे. आणि पुन्हा एकदा अशीच तुपाची वाढ तिरुपती देवस्थान असू दे, पुण्याचं दगडूशेठ गणपतीचं आमचं मंदिर असू दे, असं देवस्थानाला देण्याचा आमचा मानस आहे. ते निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी तो टप्पा पूर्ण करू.